म्हणून यावर्षी थोडं जरा आगळं वेगळं आपण केलंय. भारतीय बौद्ध महासभेला मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी नियोजित केलेलं आहे आणि मग म्हणून भारतीय बौद्ध महासभा मातृत्व संस्था आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. त्यामुळं प्रमुख पाहुणे म्हणून दरवेळेस आपण बोलत असताना भारतीय बौद्ध महासभा रविवारी आपल्याकडे येत असते आणि मग रविवारी येत असताना आपल्या विहाराची परंपरा बी लक्षात ठेवा आपण सर्वजण की खीरदान करणाऱ्या किंवा वस्तुदान करणाऱ्या लोकांचा आपण पुष्पहार देऊन स्वागत करतो. मग प्रमुख पाहुण्याचं देखील आपण पुष्पहार देऊन स्वागत करायचं. आता सध्या फळा फळ फुलाचे भाव वाढलेले आहेत, पुष्पहार मिळत नाही, किमान आपण गुलाब पुष्प तरी देऊ आणि त्यांचं स्वागत करू. कारण काय होतंय, आपला संस्कार हा शहरामध्ये जातो आणि मग तिकडे तक्रार होणे आपली की आम्हाला फुलं दिली नाही, स्वागत केलं नाही. आणि म्हणून आमचे स्नेही सन्माननीय लक्ष्मणजी कांबळे साहेब हे बोधाचार्य आहेत, विधिकर्ते आहेत, कुशल आणि अतिशय चांगल्या प्रकारचे व्याख्याते आहेत. आणि मग ते भारतीय बौद्ध महासभेचे सन्माननीय पदाधिकारी आहेत, ते आपल्या विहारात आलेत, म्हणून त्यांचं या ठिकाणी मी सुरेश साहेबांना विनंती करतो. सुरेश साहेब या इकडे. सुरेश साहेबांना विनंती करतो, आपण सन्माननीय लक्ष्मणराव कांबळे साहेबांचे या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. यानंतर नुकतेच आता मातृत्व संस्था जॉईन केले आणि समता सैनिक दलाचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम करून भारतीय बौद्ध महासभेची शाखा आपल्या जन्मगावी काढत त्यांच्या गावामध्ये एक सुंदर असा, म्हणजे आता गाणं गाजलंय सध्या यावर्षी महाराष्ट्रामध्ये, आमचं भीमनगर दादा आमचं भीमनगर. आणि या गाण्याचा संदेश असेल किंवा काही असेल किंवा आता सत्तर वर्ष झाली धम्म चक्र परिवर्तनाला, आणि म्हणून त्यांच्यात प्रेरणा जागली आणि ह्या थोरात परिवारानं त्यांच्या गावामध्ये त्यांच्या वस्तीला नाव दिलं भीमनगर म्हणून. आणि त्या भीमनगरचा एल ई डी बोर्ड या ठिकाणी अतिशय चांगला केलेला आहे. आणि म्हणून त्यांचं सन्मानाने या ठिकाणी स्वागत करण्यासाठी या ठिकाणी पती पत्नी म्हणून सुशीलाताई आनंद दोनराव हे दोघं आहेत, म्हणून सन्माननीय प्रशांतजी थोरात साहेब आणि त्यांची सहचारणी धम्मशिला दोघांना विनंती आहे आपण या ठिकाणी पुष्प स्वीकारावं. सुशीला आनंद दोनरावांना विनंती आहे आपण दोघांनी त्या दोघांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
आपल्या विहाराची परंपरा जोपासत दर रविवारी वर्षावासाच्या काळामध्ये खीरदान होत असते आणि म्हणून कालच्या रविवारी आपण शब्द विचारला होता की उद्याच्या रविवारी खीर कुणाची. दोनच दिवस होते, परंतु तेवढ्या धावपळीमध्ये दानकर्म कसं समृद्ध असतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या भगिनी पुष्पाताई शिंदे यांनी लगेच मी खीर करते म्हणल्या, परंतु आज लाईट नसल्यामुळं त्यांची खीर तांदूळ भे गहू भिजलेले आहेत आणि मग सडलेले गहू होते, परंतु लाईट नसल्यामुळं त्यांची आज खीर झाली नाही. परंतु श्रद्धा बल जे असतंय ते अतिशय प्रबल असते आणि म्हणून त्यांनी आज खीर नाही तर केळी तरी वाटप करू या ठिकाणी मनोदय व्यक्त केलाय. म्हणून आज या ठिकाणी पुष्पाताई शिंदे यांचं स्वागत या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेल्या संजीवनीताई गटरांना विनंती करतो, आपण पुष्पाताईचं देखील या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करा. इकडे पुढे. आणि सर्वांना सूचना आहे, वर्षावासाचा काळ चालू झाला आहे. स्पीकर आता यावर्षी नवीन नियम बदलले. नियम बदलल्यामुळं काय केले, आता परिसरातल्या पोलिसाला, परिसरातल्या हवालदाराला जबाबदारी दिली की तुझ्या एरियामधल्या बुद्ध विहारावर, मस्जिदीवर किंवा कुठल्या मंदिरावर जर एखादे तीन भोंगे असतील आणि त्याचा आवाज मोठा असेल तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करायची. कारवाई कशी करायची की समजा हजार रुपयाचा दंड त्यांना लावायचा आणि ज्यानं गुन्हा दाखल केलेला आहे त्याला त्यातली पन्नास टक्के रक्कम बक्षीस द्यायची. म्हणून या ठिकाणी विनंती केली होती, आपण तीन भोंगे होते, त्याच्यातला आता एक भोंगा मी खाली काढलेला आहे, दोन भोंगे आहेत. तुम्हाला आवाज किती करायचा ती करा. परिसरातले लोक आपल्याला अजिबात तक्रार करत नाहीत, परंतु जाणीव आपल्याला असावी. आता वाचनाचं सुरू झाले, अर्धा तास घड्याळ लावून वाचन असावं आणि अर्धा तासामध्ये आपली वंदना होती. म्हणून एक तास होते, एक तास तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. आणि गीत गायचं असेल तर कृपया करून एक गीत पूर्ण घरी प्रॅक्टिस करा. पूर्ण गीत येत असेल तर माईकवर म्हणा, बाकीच्याने आपल्याला नाव ठेवा. म्हणून एका एक नाही एक गीत म्हणलं तर लय झालं, पाच गीत हरकत नाही तुम्ही म्हणायला. परवानगी किती आपल्याला स्पीकरची? सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा पर्यंत. मध्ये आधी तुम्ही दिवसभर तिथं म्हणू शकता, परवानगी फुल टाइम आहे. आता तीन सप्टेंबर पर्यंतची परवानगी मिळालेली आहे आणि ऑक्टोबरची परवानगी नंतर आपण घेऊ, परंतु अडचण काही नाही. स्पीकर दणदणीत सुरू करा आणि स्पीकरवर वंदना घ्यायचा प्रयत्न करा. आज लाईट नाही, हरकत नाही. सन्माननीय पाहुणे आले, आपल्या पाहुण्यांचं हार्दिक स्वागत करून त्यांचं आपण प्रवचन ऐकूया. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम.